नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हातकलंगले नगरपंचायत निवडणूक निकालानंतर विजयी उमेदवार व त्यांच्या समर्थकांचा जल्लोष. हातकलंगले नगरपंचायत निवडणुकीचा निकाल जाहीर होताच संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विजयी उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी मोठ्या उत्साहात विजयाचा आनंद साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांचा गजर आणि जोरदार घोषणाबाजीमुळे शहरातील वातावरण जल्लोषमय झालं होतं. आनंद व्यक्त करत नागरिकांनीही या आनंदात सहभाग घेतला. निकाल जाहीर झाल्यानंतर विजयी उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह शहरातील प्रमुख मार्गावरून विजयी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे हातात घेऊन विजय असो असा घोषणा दिल्या. अनेक ठिकाणी एकमेकांना मिठाई भरवून आणि फुले उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. मिरवणुकीदरम्यान नागरिकांनी विजयी उमेदवारांचे स्वागत करत शुभेच्छा दिल्या. विजयानंतर उमेदवारांनी माध्यमांशी संवाद साधताना मतदारांचे आभार मानले. जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो आम्ही प्रामाणिकपणे जपू. हातकलंगले शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, लोकाभिमुख आणि गतिमान कारभार करण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे आश्वासन त्यांनी दिलं. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या विकासावर विशेष भर दिला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे निवडणूक निकालाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. निवडणूक निकालानंतर हातकलंगले नगरपंचायत क्षेत्रात राजकीय हालचालींना वेग आला असून नव्या नगरपंचायतीकडून विकास कामांना लवकर सुरुवात होईल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.